नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण लहान मुलांच्या आवडीची recipe बनवतोय. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं होतं. यामध्येच 1 कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला 1 कप ताक यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर ताकाच्या जागेवरती दही वापरलं तरीही चालेल. हे मिश्रण आपल्याला पातळसर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला या मिश्रणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 2 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप बारीक आकाराचा रवा यामध्ये मी घालून घेतला होता. या मिश्रणासाठी मला 1 कप ताक आणि 2.5 कप पाणी लागलेलं आहे. इथे जर तुम्ही मोठ्या आकाराचा रवा वापरत असाल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे पाणी तुम्ही पिठाच्या अंदाजावरतीच घाला. अशा पद्धतीने बघा छान असं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर तयार झाल्यानंतरही आपल्याला हे बॅटर 5 मिनिट असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे बॅटर फुलून यायला मदत होते. अशा पद्धतीने बघा कन्सिस्टन्सी एकदम बरोबर झालेली आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपण झाकण ठेवून 10 मिनिट बाजूला ठेवून देऊयात. बॅटर आपलं छान भिजत आहे तोपर्यंत आपण ह्याला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये हिरवी कोथिंबीर, लसूण आणि ओल्या खोबऱ्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ भाजायची आहे. आता ही पेस्ट तेलामध्ये भाजायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये 2 मिरच्या तोडून घालून घ्यायच्या, थोडी कढीपत्त्याची पाने, थोडासा हिंग, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी हळद घालून हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हळद घातल्यामुळे या मिश्रणाला रंग छान येतो. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. मसाल्याचा सुगंध यायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि हा मसाला बाजूला ठेवून द्यायचा. मगाशी आपण जे बॅटर भिजत ठेवलं होतं ते पाहूयात. छान असं बॅटर भिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेली फोडणी गरम आहे तोपर्यंतच घालून घ्यायची. आता ही फोडणी आपण या बॅटरमध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण फोडणी या बॅटरला एकसारखी लागली जात नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला एकसारखा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघा छान असा मसाला मिक्स झालेला आहे. आज आपण edli बनवत आहोत, त्यासाठी यामध्ये एक इनोची पुडी आपल्याला फोडून घालून घ्यायची आहे. आता या इनोला ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यामुळे इनो पटकन ॲक्टिवेट होतो. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा छान हलवून घेऊयात. हाताच्या साहाय्यानेच आपण हे मिश्रण हलवून घेऊया, म्हणजे फुलून यायला मदत होते आणि मिश्रण एकसारखं तयार होतं. इडलीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. लगेच edli पात्राला तेल लावून घेऊया आणि पळीच्या साहाय्याने हे बॅटर edli पात्रामध्ये घालून घेऊयात. तेल लावल्यामुळे इडल्या पटकन edli पात्रातून वेगळ्या होतात. अशाच पद्धतीने मी संपूर्ण edli पात्रामध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. पाणी गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, त्यावरती हे edli पात्र आपण शिजवण्यासाठी ठेवून घेऊयात. साधारण 10 मिनिट लागतात. 10 मिनिटांमध्ये या मसाल्याच्या इडल्या छान तयार होतात. 10 मिनिट झालेले आहेत. आपल्या इडल्याही बघा छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि edli पात्रातून ह्या इडल्या आपण बाजूला काढून घेऊयात.
छान अशी edli तयार झालेली आहे. मसाला घातल्यामुळे edli खूपच सुंदर दिसत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण ही edli वेगळी करूयात. दिसतानाच खूप सुरेख दिसत आहे. जाळीदार अशी edli तयार झालेली आहे. कोणीही म्हणणार नाही की ही edli तांदळाच्या पिठापासून बनवलेली आहे. चवीला तर खूपच छान लागणारी ही edli आज आपण बनवलेली आहे. तुम्हाला मी एक edli तोडून दाखवते. अगदी स्पॉन्जी अशी तयार झालेली आहे. आता यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुकलेल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. इथे तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. आता यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी पुदिन्याची पाने आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊयात. आणि भाजलेल्या चण्याची डाळ आपल्याला 2 चमचे यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण छान बारीक पेस्ट होईल इथपर्यंत वाटून घेऊयात. आपली पेस्ट ही बघा छान तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये ही तयार झालेली पेस्ट काढून घेऊया. यामध्ये अर्धा कप ताक घालून घेऊयात. इथे ताकाच्या जागेवरती तुम्ही दही वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण एकसारखं हलवून घेऊयात. आता आपण याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्याआधी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मी फोडणी पात्रात 1 चमचा खाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 लालगी मिरची आणि थोडी कढीपत्त्याची पाने घालून थोडासा हिंग घालून घ्यायचे. ही फोडणी गरम आहे तोपर्यंतच या चटणीवरती आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली इडलीसोबत खाल्ली जाणारी चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आणि masalaedli अशी आज आपण recipe बनवलेली आहे. ही recipe तुम्हा सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन recipe. तोपर्यंत धन्यवाद.